ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष एकादशी, उत्तर आषाढा दिवस नक्षत्र, शोभन योग आणि वणिज करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपण करत असलेल्या कामात आपल्याला आज यश मिळणार आहे. मनाप्रमाणे चांगल्या पद्धतीने नियोजनपूर्वक काम केल्यामुळे आपल्याला लाभ सुद्धा होणार आणि त्यामुळे आपला आपल्या कामावरील आत्मविश्वास वाढणार आहे. वृषभ राशी, आज धावपळीचे कामे शक्यतो कमी करा, आरोग्याकडे लक्ष द्या, योगासन योग साधना वाढवा. मिथुन राशी, कदाचित आज आपल्या मनाप्रमाणे आपल्याला खर्च न करता आल्यामुळे किंवा न वागता आल्यामुळे थोडासा खंत जाणवेल, नैराश्य वाटू शकते. कर्क राशी, जुन्या व्याधींचा आज आपल्याला त्रास होऊ शकतो. कफजन्य पदार्थ खाणे टाळा, आरोग्य सांभाळा. सिंह राशी, नवीन नोकरीच्या ठिकाणी सहकर्मींपासून थोडेसे आपल्याला आज त्रास होऊ शकते, त्यामुळे नवीन व्यक्तींना ओळखण्यासाठी वेळ द्या, लवकर पटकन विश्वास ठेवू नका. कन्या राशी, जुन्या व्याधींचा आज कदाचित पुन्हा त्रास वाढू शकतो. आरोग्य पाहूनच कामाचा भार किंवा व्यवहार वाढवा. तूळ राशी, आत्मविश्वासाची कमतरता आज कदाचित जाणवू शकते, त्यामुळे योग्य ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या, त्यांचे मार्गदर्शन घ्या. वृश्चिक राशी, कदाचित आपल्या चुकीच्या वाईट सवयीमुळे आज आपले मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे एकावरती टीका करताना किंवा एखादी चूक करताना आपणही विचार करा, स्वतःचे आत्मपरीक्षण स्वतःच करा. धनुराशी, मानसिक दबाव कदाचित आज वाढू शकतो, त्यामुळे कामे आपली व्यवस्थित पूर्ण होणार नाही, त्याचा आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. सकारात्मक विचार करा आणि कामे नियोजनपूर्वक करा. मकर राशी, आज कदाचित आपल्याला हाडदुखींचा त्रास होऊ शकतो. कदाचित मान, पाठ किंवा हाडाशी संबंधित असलेली जुनी व्याधी असेल ती सुद्धा आज उद्भवू शकते, त्यामुळे शक्यतो विश्रांती घ्या.
कुंभ राशी, नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला आज संधी मिळेल, आपल्याला चांगल्या व्यक्ती मिळतील, मार्गदर्शन मिळेल, त्याचा आपण सदुपयोग करून घ्या, नक्की फायदा होईल. मीन राशी, कामाच्या दगदगीमुळे कदाचित आज शारीरिक त्रास वाढू शकतो, त्यामुळे थोडी विश्रांती घेऊन पुन्हा कामाला लागा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.